हाय, स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण khande pohe बनवणार आहोत. हे पोहे मी आधी 10 मिनिटं भिजत घातलेले होते. हे जाड पोहे. मग हे बघा कसं झालंय सुटसुटीत, तुम्ही बघू शकता. दिसतंय ना तुम्हाला? मोकळं झालं पाहिजे पोहे. हे बघा, मी हाताने करून दाखवते तुम्हाला. छान त्याचा गोळा नाही होत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 कांदे, 1 छोटा टोमॅटो, 3-4 हिरव्या मिरच्या, तुमच्या तिखटनुसार तुम्ही किती खाता, कढीपत्ता, कोथिंबीर, लिंबू, 4-5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, शेंगदाणे, चवीपुरता मीठ आणि तेल. 2 पळ्या तेल टाका. कढई तापायला ठेवलेली आहे. पोह्यामध्ये 2 पळ्या तेल भरपूर होतं. तेल चांगलं तापलं की त्याच्यात आधी मोहरी टाकायची. तडते मोहरी तडतडते, नंतर जिरे टाका. गॅस लो ठेवा, फुल गॅस नाही ठेवायचा. तर त्याच्यात शेंगदाणे तळून घेऊ आपण. शेंगदाणे चांगले ब्राऊन रंगाचे होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे तेलात. शेंगदाणे बघा आपले झालेले आहेत, आपण आता ते काढून घेऊ. तर गॅस फुल करायचा, त्याच्यात कढीपत्ता, मिरची, मग तुम्ही गॅस फुल करू शकता, कांदे, टमाटे नंतर टाकायचे, ते मऊ होतात आधी टाकल्यावर.
कांदे चांगले ब्राऊन रंगाचे होईपर्यंत भाजायचे तेलात. आता आपण त्याच्यात मसाले घालूया. 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या तेलात. हे बघा, लसूण टाकल्याने का काही लोक लसूण नाही वापरत, पण आपण टाकतोय, त्याच्याने चांगला स्वाद येतो पोह्याला. बघताय तुम्ही, छानपैकी मस्त लसूण लाल रंगाचा झाला आहे. आता कांदे त्याच्यासोबत लाल होत आहे. तर पोह्यामध्ये मीठ टाकूया. आता चवीनुसार मीठ टाका. ते व्यवस्थित हाताने मिक्स करा. आता कांदे झालेत आपले थोडे ब्राऊन. आता याच्यात टमाटे टाका. हिंग टाकायचा. हे बघा, असा छोटा चमचा हिंग घ्यायचा. हळद, थोडं धने पावडर टाकायचं. धने पावडर नसलं तरी काही हरकत नाहीये, पण मी थोडं वापरते. थोडं लाल मिरची पावडर टाकायची चवीसाठी. त्याच्याने एवढं तिखट नाही होत, थोडं नॉर्मल टाकायचं. आता आपण पोहे टाकू. गॅस फुल करा. याला 2-3 मिनिटं चांगलं परतवायचं. खालीवर करा, खाली कढईला चिपकायला नको. याच्यातच लिंबू पिळायचा.
गॅस आता कमी करा. आता काय होणार, कमी गॅसवर त्याला आपण 5 मिनिटं झाकून ठेवणार आहे आणि 5 मिनिटानंतर त्याला चांगली वाफ आली की मग त्याला चांगली टेस्ट येते. 5 मिनिटं झाकून ठेवा, गॅस बारीक करा. 5 मिनिटं झालेत. आता आपण पोहे ताट काढूया. हे बघा कशी वाफ, छान वाफ फिरले, दिसतंय ना तुम्हाला? बघा कलर पण छान आलाय. काश्मीरी मिरची पावडर टाकलं होतं थोडं. बाजूला दूध गरम ठेवलंय चहासाठी, नाश्त्यासोबत चहा करणार आहे. चहाचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवेल, चहा कसा करायचा, मसाला चहा. आता आपण पोहे डिशमध्ये काढून घेऊ.